सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की ऐश्वर्याने सावलीला उन्हात उभी राहण्याची शिक्षा दिलेली असते. सावली बिचारी दिवसभर उन्हात उभी राहिलेली असते. वरून सारंग येतो, त्याने अस अस्मीने दिलेला शर्ट घातलेला असतो, जो की सावलीने स्वच्छ करून दिलेला असतो. सारंगचं अजिबात लक्ष नसतं आणि पुढे पायऱ्यांवर बादलीमध्ये पाणी भरून ठेवलेलं असतं. त्या बादलीला सारंगचा पाय लागतो आणि सारंग तिथून तसाच निघून जातो आणि त्या बादलीतलं पाणी आपोआप सावलीच्या पायांखाली येतं. म्हणजे सारंगने सावलीला मदत केलेली असते.
इकडे जयंतीने लाईट बिलाच्या पैशातून रूपमचा फेसवॉश खरेदी केलेला असतो. त्याच्यामुळं सखदेवा आणि सगळेजण तिला खूप बोलत असतात. त्यावेळेस एकनाथराव चिडतात आणि म्हणतात की तो तिचा हक्कच आहे, तर तिचं अगदीच बरोबर आहे, तिने तिच्यासाठी खर्च कधी करायचा, असं म्हणून एकनाथराव जयंतीची बाजू घेतात. इकडे सरुमावशीने भाजीची लिस्ट बनवलेली असते, परंतु अमृता किचनमध्ये येते आणि म्हणते की सरुमावशी तुम्ही आराम करा, मी भाजी आणायला जाते. त्यावेळेस अमृता आणि सावली दोघीजणी भाजी आणायला निघतात. अमृता मॉलमध्ये जाण्यास निघालेली असते. सावली तिला म्हणते की आपण शेतकऱ्यांकडून ताज्या ताज्या भाज्या घेऊया, मला माहिती आहे की कुठे ताज्या ताज्या भाज्या भेटतात. आणि अशा पद्धतीने अमृता आणि सावली दोघी मिळून भाज्या आणायला खाली येतात. तेवढा तिथे बबलू गाडी काढून रेडीच असतो, ज्यामध्ये सारंग ऑफिसला निघालेला असतो. बबलू म्हणतो की याच्यामध्ये दोन सीट रिकामे आहेत, तुम्ही बसा, आम्ही तुम्हाला सोडतो. त्यानंतर सारंग गाडी चालवत असतो आणि मागे अमृता आणि सावली बसलेली असते. तेवढ्यात सारंग ताराचं गाणं त्याच्यावरती लावतो, माझं माहेर पंढरी माझं सासर पंढरी. आणि हे गाणं ऐकून सावली अगदी तल्लीन होऊन ते गाणं ऐकत असते. तेवढ्यात बबलू म्हणतो की वहिनी तुम्ही तारासोबत काम करताय, मग तुम्हाला थोडंफार गाणं येतच असेल, तर गा तुम्ही गाणं. त्यावेळेस सारंग म्हणतो की तिला गाणं गाता येत नाही आणि सावलीचा मूड सगळा निघून जातो. इकडे एकनाथरावांनी आणि सखदेवाने ठरवलेलं असतं की आपण काहीतरी करायचं आहे आणि आपले हफ्ते लोन ह्याच्यामधून सुटका मिळवायची असेल तर आपण पडल ते आणि मिळेल ते काम करायला पाहिजे, असं म्हणून दोघेजण घराच्या बाहेर पडतात. आता सावली आणि अमृता भाजी मार्केटमध्ये उतरतात. तेवढ्यात सावलीला समोरच तिचे बाबा धान्याची पोती उचलत असताना तिला पाहायला मिळतात. ज्यावेळेस बाबा मालकांना पैसे मागतात त्यावेळेस ते मालक म्हणतात की तुला तीनशेच रुपये हजेरी आहे. त्यावेळेस एकनाथराव म्हणतात आपली पाचशे रुपये हजेरी ठरली होती. तर तो मालक ते द्यायला तयार होत नाही, एवढेच घे आणि निघ असं ते उद्धटपणे एकनाथरावांना बोलत असतात. हे सर्व सावली पाहत असते. तेवढ्यात सावली तिथे पळत पळत येते आणि त्या मालकांना म्हणते की तुम्हाला मोठ्यांशी कसं बोलायचं याचं वळण आहे का आणि काय बोलताय तुम्ही, त्यांची ठरलेली हजेरी द्या. त्यावेळेस ते मालक म्हणतो की हा एवढी घे नाहीतर इथनं निघून जा. सावली म्हणते की मी पोलिसात जाईन. तेवढ्यात तो सावलीवर हात उचलणार, तेवढ्यात तिथे सारंग येतो आणि सारंगने त्या शेठचा हात धरलेला आपल्याला पाहायला मिळतो आणि सारंग आता सावलीसाठी आणि तिच्या बाबांसाठी त्यांच्याशी हाणामारी करणार आणि त्यांना वाचवणार आहे या मोठ्या संकटातून.